नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, मराठवाड्यातील मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं यासाठी राज्य शासनाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढला. या शासन निर्णयानुसार कुणबी प्रमाणपत्राची मागणी करणाऱ्यांना अगदी सहजपणे आता प्रमाणपत्र मिळणार आहे असं ठणकावून सांगण्यात आलं देवेंद्र फडणवीसांनी, आणि त्या जी आर नुसार या सगळ्या गोष्टी शक्य होताना दिसत आहेत. आता अर्जदाराच्या गावातील नातेवाईकातील कुणीकडेही कुणबी प्रमाणपत्र असेल, त्याने ते प्रतिज्ञापत्र तसं लिहून दिलं की अर्जदाराला ओबीसी प्रवर्गामध्ये लगेच आता आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पण यावर आता ओबीसी समाजामध्ये जे काही chhagan bhujbal आहेत यांचं म्हणणं काय आहे किंवा जे काही अजून इतर लोक आहेत त्यांचं म्हणणं काय आहे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. शेवटपर्यंत बघा, लाईक करायला कंजूसपणा नका करत जा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आपल्या दिवसात व्हिडिओतनं घेत असणार आहे. बघा, या आंदोलनामुळे सरकारने त्यांच्या मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य केल्या. मराठा समाज एकजुटीने आणि ताकदीने जरांगे पाटलांच्या मागे उभा अजून देखील आहे. मात्र दुसरीकडे ओबीसी नेत्यांमध्ये फूट पडल्याचं आपल्याला दिसत आहे. राज्यातील प्रमुख पाच नेत्यांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत. त्याच्यामध्ये chhagan bhujbal झाले, पंकजा मुंडे झाले, लक्ष्मण हाके झाले, तायवडे झाले, परत विजय वडेट्टीवार झाले. यांचं काही साटलोट जमत नाहीये आणि यांच्यामध्ये काही इगो प्रॉब्लेम आहे का, यांचं का जमत नाहीये, वरचढ होण्याचा काही आहे का, ते आपण नक्कीच जाणणार आहोत. तर chhagan bhujbal, विजय वडेट्टीवार, पंकजा मुंडे, लक्ष्मण हाके, बबनराव तायवडे या पाचही नेत्यांची तोंडे पाच दिशेला आहेत. त्यामुळे ओबीसींच्या हक्काच्या लढाईमध्ये सुरू झालेल्या चळवळीला ग्रहण लागल्याचं दिसून येत आहे. काही नेते जी आरच्या विरोधात आहेत, मात्र काही नेते म्हणतात की आपल्याला याच्यातनं काही धोका नाही. आता याच्यात दोन गोष्टी आहेत, जे विरोधात आहेत ते या सरकारला, फडणवीस सरकारला घाबरत नाहीत आणि जे जी आरला होकार देत आहे ते गुलुगुलू करून बरोबर आपलं काम भागवत आहे, आपले न्यारी चालू आहे त्यांची. तर सगळ्यात महत्वाचं कोण आहे तर ते आहे chhagan bhujbal. आता राज्याचे म्हणजे छगन भुजबळांच्याकडे कुठलं खातं आहे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री. आता यांनी फार आक्रमकपणे न जाता सावध पावलं टाकण्यास सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटलांवर बोलण्याचं त्यांनी टाळलंच आहे आता, कारण की परंतु भुजबळांनी सुरुवातीला जी आर समजून घेण्यासाठी वेळ घेतला, त्यानंतर न्यायालयात लढाई लढाई करण्याची घोषणा केली. सध्या तरी त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलं असून जी आर मध्ये आवश्यक ते बदल करण्याची आणि किंवा तो जी आर रद्द करण्याची सरसकट मागणी केली. आता मराठ्यांना सरसकट तुम्ही कशा पद्धतीने ओबीसी मध्ये सामावून घेता असं छगन भुजबळांचं म्हणणं आहे. कारण की ओबीसींना जर त्यांना सामावलं तर आमच्या ओबीसी समाजाने जायचं कुठं, असं छगन भुजबळांना खूप वाईट वाटतंय आणि त्यांच्या खालचे लोक. दुसरीकडे विजय वडेट्टीवार, आता विजय वडेट्टीवारांचं जर बघायला गेलं तर त्यांच्या म्हणण्यानुसार पात्र कुणबी समाजातील लोकांना प्रमाणपत्र मिळण्यास हरकत नाही, परंतु मराठ्यांना सरसकट आरक्षण नको अशी विजय वडेट्टीवार यांची भूमिका आहे. त्यासाठी त्यांनी परवा मुंबईमध्ये ओबीसी नेत्यांची बैठक देखील बोलावली होती. त्या बैठकीला नामदार भुजबळ साहेब हजर होते ना, अजून म्हणजे कोणीच हजर नव्हतं. पण आता या बैठकीमध्ये काय निर्णय यायला पाहिजे होता असं त्यांचं अपेक्षित होतं, पण तो निर्णय काही आला नाही. पुढे प्रत्येक मेळाव्याला दांडी मारली जाताना ही सहल आता भुजबळांना खळते, कारण की भुजबळांचं असं म्हणणं आहे, तुम्ही ओबीसी नेते आहे, तुमची जर मला साथ नसेल तर मग आपण ही लढाई लढणार कशी. एकटे लक्ष्मण हाके बोंबा मारताना दिसत आहेत की आणि आपली लढाई लढताना दिसत आहेत, पण त्यांना कोणी सिरियसली घेताना दिसत नाही. दुसरीकडे सेफ झोन असणाऱ्या चिक्की खाणाऱ्या ताई म्हणजे पंकजा मुंडे. आता पंकजा मुंडे देखील काही याच्यावर जास्त बोलताना भाष्य करताना दिसत नाहीये. पंकजा मुंडे राज्य सरकारमधल्या दुसऱ्या ओबीसी नेत्या आहेत. त्यांची भूमिका सरकारच्या भूमिकेपेक्षा सुसंगत आहे, म्हणजे सुसंगत आहे. मुख्यमंत्री म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, तसंच पंकजा मुंडे ती म्हणतात. मी म्हटलं ना की आपली पोळी जशी वाजायची तशी ते वाजताय, म्हणून हे जी काही पाच लोक आहेत त्या पाच लोकांची तोंड वेगवेगळ्या दिशेने आहेत. पंकजाताईंचं असं म्हणणं आहे की देवेंद्र भाऊंनी, देवेंद्र दादांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो निर्णय घेतलाय तो अगदी बरोबर आहे. आता जर फडणवीसांचं हे समर्थन करत असाल तर दुसरीकडे chhagan bhujbal हे नाराज होणार. आता chhagan bhujbal नाराज होणार म्हणजे ओबीसी नेते आणि ओबीसी समाज पंकजाताईंच्या विरोधात किंवा नाराज होणार. आता सगळीकडे फिरून महाराष्ट्र कोरून कोरून पिंजून पिंजून फिरणारे लक्ष्मण हाके. आता ओबीसी आरक्षण बचाव लढ्याचे एकमेव असे जे नेते आहेत ते म्हणजे बीडमध्ये त्यांना मोठा पाठिंबा आहे लक्ष्मण हाकेंना. त्यांनी त्यांच्या आरक्षणाची यात्रा बारामतीतून सुरू केली आणि तिथे अजित पवारांना खूप ठोकलं. सरकारने दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या जी आर मुळे ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येणार आहे, त्यामुळे जी आर मागे घ्यावा अशी मागणी लक्ष्मण हाकेंची आहे. अत्यंत असंसदीय भाषेत त्यांची भाषा शैली आणि वेगवेगळ्या ठिकाणी जे काही भाषण करतायत त्याच्यावरनं ते आपल्याला दिसते. एकनाथ शिंदेला तर सोडतच नाहीये, त्यांच्यावर ते सडकून टीका करतायत. देवेंद्र फडणवीसांना देखील मागे म्हटले की तुम्ही राजीनामा द्या, तुम्ही या खुर्चीवर बसायच्या लायकीचे नाही, असं वेगवेगळं म्हणजे या भाषेत त्यांनी. आणि मनोज जरांगेंना तर ते डेली काहीही बोलत असतात.
आता राहिला विषय बबनराव तायवाडे यांचा. बघा, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे अध्यक्ष आहेत महासंघाचे, यांची भूमिका इतरांपेक्षा फारच वेगळी आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे ओबीसीच्या आरक्षणाला अजिबात धक्का लागणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. हक्काच्या कुणबी लोकांना प्रमाणपत्र मिळत असेल तर आक्षेप घेण्याचं कारण काय, परंतु हा जी आर ओबीसीच्या विरोधातला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग ही जी काही वेगवेगळी भूमिका आहे या लोकांची, आता जे महासंघाचे अध्यक्ष स्वतः म्हणताय की या जी आरचा आपल्याला काही त्रास नाही होणार, ठीक आहे, ते त्यांचं त्यांचं करताय ते मग ओके. मग याच्या मागे असं कोणाला वाटत असेल का की बबनराव तायवाडे पण देवेंद्र फडणवीसांबरोबर सामील झाले किंवा असो. आता जर विचार केला तर वर्षभरापूर्वीच्या राज्यात मराठा ओबीसी वादळ निर्माण झालेलं आहे. दोन्ही समाजाकडनं मोठमोठे मेळावे घेतले जात आहेत. तेव्हा manoj jarange patil हे मराठ्यांना सरसकट ओबीसी मधनं आरक्षण द्या, सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढा आणि ज्या लोकांवर गुन्हे दाखल झाले त्यांचे गुन्हे तुम्ही मागे घ्या. पण ते गुन्हे <clears throat> दाखल आणि म्हणजे जरांगेंची याच्यामध्ये एकही मागणी देवेंद्र फडणवीसांनी मागणी मान्य केलेली दिसत नाहीये. जे होतं ते फिरून फिरून अशा पद्धतीने खाऊ घातलंय. आता काहींना याच्यामध्ये इगो प्रॉब्लेम आहे असा प्रश्न इथे उपस्थित होत आहे. वडेट्टीवारांच्या नेतृत्वाला भुजबळांचा पाठिंबा नाही, भुजबळांच्या नेतृत्वाला वडेट्टीवारांचा यांचा पाठिंबा नाही, ते जातही नाही. पंकजा मुंडेंना तर या सगळ्या भानगडीत पडायचंच नाहीये. बबनराव तायवाडे सरकारला साजेशी घेतलेली भूमिका या आंदोलनामध्ये ते बाहेरच पडले. तर लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनाला मोठे नेते गांभीर्याने घेताना दिसत नाहीये, जसं आपण सुरुवातीलाच म्हटलं. मग ओबीसी नेत्यांचं ज्यावेळेस एकजूट होईल, या मोठी म्हणजे एक मूठ होईल, या पाच लोकांची एक मूठ होईल, तेव्हा कुठं ती ताकद ओबीसी समाजाला मिळेल आणि त्या आरक्षणाचा जो काही त्यांचा लढा आहे तो सिद्ध होईल. पण हे जर पाच मुठं अशा पाच वेगवेगळ्या दिशांना जायला लागली तर कसं होईल? मग मराठा समाज याच्यामध्ये आपल्याला मानावं लागेल की मराठा समाजाचे नेते, मराठा समाज कसा एकवटला, मुंबई जाम केली, महाराष्ट्र जाम केलं, देवेंद्र फडणवीसांना घाम फोडला अक्षरशः, तसा मराठा समाजासारखा ओबीसी समाजाने घाम फोडणं गरजेचं आहे. जर त्यांना लढाई लढायची असेल त्यांच्या हक्कांसाठी किंवा त्यांना वाटत असेल हा जी आर चुकीचा आहे, असो, या सगळ्या गोष्टींमध्ये हे जे पाच लोक ज्यावेळेस येतील एकत्र तेव्हाच त्यांचं काहीतरी बरं होईल. नाही तर मग असं आहे, आओ जाओ घर तुम्हारा, आणि यायच्या बैठकी घ्यायच्या, निवेदन घ्यायचं, तिकडं व्यवस्थित सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं या विषयावर मित्रांनो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून लाईक केलं नसेल लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करत जा, कारण की सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला पैसे पडत नाही. धन्यवाद.